Pachora येथील वातावरण हरे कृष्णाच्या जयघोषाने भक्तिमय झालेले आज पाहावयास मिळाले. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनच्या Pachora शाखेने आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता भव्य श्री जगन्नाथ रथयात्रा महोत्सवाचे आयोजन Pachora शहरातील वरखेडी रोडवरील श्री जगन्नाथ मंदिर येथे केले होते, ज्यामध्ये Pachora शहरातील भाविक आणि इस्कॉन कुटुंबातील सदस्य उत्साहाने सहभागी झालेले पाहावयास मिळाले. सायंकाळी चार वाजता रथयात्रेला सुरुवात झाली आणि संपूर्ण Pachora शहर भक्तीच्या प्रवाहात बुडाला. इस्कॉन मंदिराचा परिसर सुंदर फुलांची सजावट, पारंपरिक रांगोळी, रंगीबेरंगी झेंडे आणि धार्मिक सजावटीने सजवण्यात आला होता. विशेष पूजा केल्यानंतर भगवान जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा देवीच्या मूर्ती रथावर ठेवून हरे कृष्ण या जयघोषात रथयात्रेला सुरुवात झाली. रथ मंदिर परिसरात फिरवला गेला आणि भाविक तो ओढण्याचा पवित्र लाभ घेत होते. पुरुष, महिला, मुले आणि तरुण मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Pachora शहरातील विविध मंडळे आणि भक्त कुटुंबे त्यांच्या सेवेसाठी सज्ज झाली होती. रथयात्रेनंतर सायंकाळी सात वाजता मंदिर परिसरात भव्य आणि आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात भाविकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. परंपरेनुसार भगवान जगन्नाथाला छप्पन प्रकारचे विविध पदार्थ छप्पन भोग म्हणून अर्पण केले गेले. यामध्ये मोदक, पुरणपोळी, खीर, तांदूळ, भाजी, मिठाई, हलवा, शिरा, उपवासाचे पदार्थ इत्यादींचा समावेश होता. सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची सुंदर व्यवस्था देखील करण्यात आली होती. भाविकांनी संयम आणि भक्तीने महाप्रसादाचा लाभ घेतला. हा जगन्नाथ रथयात्रा महोत्सव भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.